मिरज एमआयडीसी मधील फौंड्रीत शॉक लागून कामगाराचा दुर्दैवी मृत्यू. कारखाना मालकांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा नातेवाईकांचा इशारा. मिरजेत फौंड्रीत काम करणाऱ्या कामगाराचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी साडेआठच्या सुमारास घडली आहे. तर प्रकाश शिवगोंडा गौराजे, वयवर्ष बेचाळीस, राहणार ढवळी, तालुका मिरज असं मयत तरुणाचं नाव आहे. नेहमीप्रमाणे ते मिरज एमआयडीसी मधील फडके फेरोकास्ट प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यात कामाला गेले होते. त्या ठिकाणी त्यांना काम करत असताना विजेचा तीव्र झटका बसल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. तर सदर कारखान्यात कामगारांच्या सुरक्षेसाठी कोणतीच व्यवस्था केली नसून कारखान्यातील विजेच्या तारा मोकळ्या स्थितीत असून कारखाना मालकांच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षाने तसेच बेफिकिरीने निष्पाप प्रकाश गौराजे या कामगाराचा काम करत असताना शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. तर याबाबत कारखाना मालकांवर कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा जोपर्यंत दाखल होत नाही तोवर मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं नातेवाईकांनी स्पष्ट केलंय. तर घरात एकटा कमावणारा करता पुरुष जाण्याने कुटुंब उघड्यावर पडले असून शासनानेही कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी विनंती सुद्धा नातेवाईकांनी केली आहे. घटनास्थळी कुपवाड एमआयडीसी पोलीस दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत. तर शासकीय रुग्णालयात ढवळी गावातील ग्रामस्थ, सरपंच यांच्यासह नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती.
नमस्ते, मी आकाश अण्णाप्पा गौराजे, सरपंच, ग्रामपंचायत ढवळी. आज सकाळी अ, साडेआठ नऊच्या दरम्यान आमच्या गावचे एक युवक अ, प्रकाश शिवगुंडा गौराजे हे एम I D सीमध्ये फडके फेरोकॉस्ट या ठिकाणी कामाला कामाला होते. आज सकाळच्या सुमारास अ, ते कंपनीच्या अ, निष्काळजीपणामुळे व कोणतेही व्यवस्थापक तिथे व्यवस्थित नाही, त्यामुळे विजेचा शॉक लागून त्यां त्यां ते मृत्युमुखी पावलेले आहेत. तरी ह्या ह्या सर्व ह्या सर्व घटने घटनेचे जबाबदार हे संबंधित कंपनी व त्यांचे अ, त्यांचे मालक आहेत. त्यामुळे आम्ही प्रशासनाकडे एकच मागणी करतो की ज्या संबंधित कंपनीच्या ब- स- सं- संबंधित कंपनी कंपनीच्या निष्काळजी संबंधित कंपनीच्या निष्काळजीपणामुळे पणामुळे जी घटना घडलेली आहे त्याला जबाबदार धरून त्यांच्यावर त्यांच्यावर अ, गुन्हा दाखल करावा व जे व सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. व जे आता आमचे जे कुटुंब आहेत, आमचे सर्व सर्वसामान्य कुटुंब आहे, त्यांच्या मागे कोण नाही, घरचा घरातील करता माणूसच गेलेला आहे, तरी त्यां त्यांना योग्य ते न्याय मिळवून द्यावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
तिथं.